नमस्कार, जर तुमची मेथीची भाजी ही कडू होत असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. अजिबात कडू न होणारी ही भाजी आज आपण बनवतोय. त्याशिवाय बनवायला देखील अगदी साधी आणि सोपी आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे 2 ते 3 पळी. त्यामध्ये 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या मी ठेचून घातल्या आहेत. फ्लेम बारीक आहे आणि बारीक फ्लेमवरती साधारण 15 ते 20 सेकंद लसूण जो आहे तो आपण परतवून घेतोय, जेणेकरून लसणाचा फ्लेवर जो आहे तो मस्त तेलामध्ये उतरेल. या ठिकाणी एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घातला आहे. एकदम मोठ्या साईजचा असतो ना तो घेतला आहे. जर मीडियम साईजचे असतील तर 2 घ्यायचे. आता घातलेला कांदा मंद आचेवरती आपण परतवून घेतोय. कांदा मऊसर झालाय, तो हलकासा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी तिखट मिरची घालतोय. मी 2 मोठ्या साईजच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, कारण आपण यामध्ये कोणतेही मसाले घालत नाही, तर तिखटीसाठी मी तिखट मिरचीचा वापर करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. मिरची व्यवस्थित मिक्स केली, परतवून घेतली आणि त्यानंतर आपण यामध्ये जी मेथी आहे ती घालायची आहे. मी मेथी कट करून घेतलेली नाही, कापून घेतलेली नाही. तुम्हाला जर कापायची असेल तर तुम्ही कापले तरीही चालेल. मी जी कोवळी मेथी आहे ती निवडून स्वच्छ धुवून ती कढईमध्ये टाकली आहे. सर्व मेथी टाकून घ्यायची आणि आता यावरती असं झाकण ठेवून द्यायचं. मेथी घातल्यावरती मिक्स करायचं नाही लगेचच, तर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं वाफेवरती शिजवून द्यायचं. तर मंद आचेवरती 5 ते 7 मिनिटं आपण ही मेथी जी आहे ती शिजवून घेतली बघा वाफेवरती. आता ही जी मेथी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला मिक्स जर करायला गेलात तर ती मिक्स होतही नाही, कारण खूप सारी मेथी असते तर ती होत नाही. वाफेवरती ती अर्धी होते, त्यानंतरला आपल्याला मिक्स करायला खूप सोपं जातं. मंद आचेवरती आपण ही मेथी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेतोय. अर्धी मेथी आपली ही शिजलेली आहे, जवळजवळ 70% मेथी आपली शिजलेली आहे. 20% आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ कधीही आधी घालायचं नाही. जेव्हा आपण मेथी घालतो ना तेव्हा अंदाज बसत नाही, कारण पालेभाज्या ह्या खूप असतात, शिजल्यानंतर त्या कमी होतात, म्हणून कधी सुरुवातीला मीठ घालायचं नाही. छोट्यातला 1 चमचा इतका मला हा मीठ लागलेला आहे. मीठ घातल्यावर व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत एकदा मंद आचेवरती जवळजवळ 7 ते 8 मिनिटं ही भाजी आपण शिजवून घेतोय. तर या ठिकाणी पहा, 7 ते 8 मिनिटानंतर भाजी ही व्यवस्थित शिजलेली आहे. मंद आचेवरतीच मी शिजवून घेतले, कुठेही गॅस मोठा केला नाही. जर मोठा केला तर ती तळाला करपते अशी लागते. आता भाजी शिजली की यामध्ये खोबरं घालायचं आहे. ओला नारळ मी मिक्सरला लावून घेतला आणि तो घातला आहे. मुठीच्या अंदाजाने 2 मुठी इतकं ओला नारळ मी इथे घातलेला आहे. खोबरं हे थोडंसं कमी जास्त झालं तरीही चालेल. आता घातल्यानंतर 1 मिनिटभर परतवून घेतलं आणि आता गॅस बंद केलेला आहे. खोबरं घातल्याने भाजी ही अजिबात कडवट होत नाही, त्यासोबत खाण्यास खूप चविष्ट लागते. ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. भेटतोय आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.